啊啊、你别在这儿干这种事儿！啊啊

थो थो जाओ, कॅम्पस परीक्षा आहे आणि हे पालक हॉल तिकीट क्लास सकाळपासून भीक मागत यांच्याकडे उपाशी जेवणे शाळा यांच्याकडे पुण्याची चौथीची भीक मागले पुण्याची आठवीची वाटले पुण्याचे दोन हजार सतराची वाटले दोन हजार मी या वर्षी चिफी भरलेली आहे एकोणीस भरले तरी माझ्या मुलीला हॉलटिकेटले शेवटी नाही मी राऊंड राऊन कंटाळले अजूनही माझ्या मुलीला हॉलटिकीटलेली नाही मी आताच या वर्षीच हॉल टिक हॉलटिकीट किती दिवसांत चार झाले

सादरीकरण केलं तर केलंय तुम्ही पण त्याचं बाजारीकरण केलंय आणि आता ठीक आहे तुम्ही फीस घ्या एक एक वर्षाचे दहावीच्या फीस कुणी इथे विरोध करत नाही कोणत्याही सकाळपासून पालक मी फीस भरलेले त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये त्यांना त्यांचे हॉल तिकीट मिळत नाही अशा प्रकारे हे जे चाललेले हे बंधू मित्र हे आम्ही लोकशाही जवाहरांनी मानतोय काय असं तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा पोलीस येते काय आहे ते पाहतील आम्ही बोलतोय आता कॅमेरा समोर आम्ही पाहिजे तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही कदा नाही होऊ शकत तर तुम्हाला सांगतोय शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत परीक्षा द्यायची आहे आणि आजच्या परीक्षेत उद्या काय नाही म्हणाल काय काही तुमच्या कसं किती लोकांचं करायची दोन हजार सतराची फी राहिलेली आहे त्याच्या आधी त्यांनी आज परत एकदा सांगितलं नाही की तुमची आधीची राहिली आणि बघितलं आज व्हाल तिकीट पाहिलं परीक्षेचा आता सांगायला लागले तुमची आधी सांगितले अठरा नंतर सांगितली शक्ती आणि आता आतापर्यंत आज तुमची काढली अठरा म्हणजे आयडी मिळाला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी एक वर्ष अगोदर एक महिना अगोदर सांगा एक पंधरा दिवस सांगा त्यांना अकाउंट स्टेटमेंट पाठवा एवढे दिवस तुम्ही झोका करायला का तुमच्याकडे हिशोब क्लियर नाही तुम्ही आकडे मॅडम क्षेत्र नाही मला तुमचा हिशोब म्हणजे तुमची मुलगी आता दहा व्हील आहे आणि आता परीक्षेचं हॉल तिकीट म्हणजे त्यांची अजून हॉल तिकीट मिळेल चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहा व्हीलता मागता येते म्हणजे सहा वर्ष ही शाळा काय झोपली होती का म्हणजे काय वसुली चालली लोकांचा किती तळताड घेणार आहात तुम्ही आणि कशाप्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहात ना काय चाललंय काय हा घरच चाललंय काय अशी घेतात मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं मुलं फाशी का घेतात त्यांचा बाल मानतो करा लोक विनवणी करतात त्यांना हातपाय पडतात भाज्या पडतात सकाळ तीन दिवस झाले हात ते दहा दिवशी हॅलपट मारतात विनवणी करतात तरी यांनी आज उपाशी सगळं उपाशी आहे तरी हे आता यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपल भेटू द्या त्यांच्यावरती जाऊन मॅडम वरती जाऊन बसली प्रिन्सिपल मॅडम ते ह्यांना पालकांना भेटायला एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत एवढ्या संवेदना बोचड झाल्या शिक्षणाचा शिक्षणाचा बाजारीकरण फक्त पैसा आली त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचा एवढेच एक झाले शालेय शिक्षण मंत्री दीपक जी केसरकर हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचा थांबवा पालकांना विठीच धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावलं हे राज्य चाललंय कुठं तुम्ही तुमचं राजकारण करताय परंतु सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे तुम्ही तुमचे दररोज आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चोवीसावी जयंती साजरी करतोय महाराजांनी रैतेचं राज्य चाललं रैतेसाठी राज्य चालवलं आज आणि परंतु पगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापन केलं या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला असे अडऐ्याऐंशी दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय किती काही प्रकार चाललेला आहे त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत हे अतिशय चुकीच्या दिशेला चाललेला म्हणजे तिचे सातवी म्हणजे तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिच्या अतिरिक्त फीस हत्ती तिला अजून हत्ती ना काय संचिता शितोळे हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे सातवी आठवीच्या फीस उद्याच्या ऐन मुव्हमेंटला एक दिवस मागतात बरं शाळेकडे आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे दाखला आहे निकाल आहे सगळ्या गोष्टी आहेत बरं ही मुलं पहिलीपासून तर दहावीपर्यंत लिहायचं त्यांचे भाऊ आहे तिकडे त्यांना काढू नका बाहेर आम्ही बाहेर येत ना आता इथं बाहेर येतो शाळेच्या आतमध्ये नाही आता आता तुम्ही जे आहे आमचे त्यांना भावना म्हणून तुमच्या प्रिन्सिपलला बोलायचं त्यांच्यासोबत प्रिन्सिपलला बोला पाचला बोला त्या आदमाने सर बोला सचिन आदमाने सरला बोलवा किंवा त्या बोला सर हे चुकीचं काहीच नाही

मला सांगा तुम्ही त्यांना बोलवा आणि त्यांच्यासमोर बोलायला तर हे त्यांचं हॉल तिकीट नाही आत्महत्या करतील काल पोलिस स्टेशन समोर वा पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही त्याच्यावरती त्याच्या पार्किंग त्याच्या कार्यक्षर दर्शवली त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाणून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल जर हे पालक पालकपणाशी खूप संतापले होते हे पालक खूप संतापले होते त्यांनी अड्डाओडा केला का का त्यांचा आक्रोश होता जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल पोलीस प्रशासन असेल शाळा प्रशासन असेल मुख्य मंत्री सावंत असतील याचं उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री शालेय दिवशी हे असंच करतात यांना फी भरली तरी नाही आज म्हणले सकाळी मला बोलवलं दहा वाजता आज उपाशी आतापर्यंत आज त्यांचं तेच चालू आहे आणि उद्या पेपर आहे कुठून हॉल तिकीट हा मुला काय करणार सांगितलं तुमचं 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 म्हणतात बोलवा तुम्ही हॉल तिकीट द्या आम्ही या ठिकाणी स्वतःच बरा वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक राखेला नोंद द्या तुम्ही आम्ही आज आम्ही आमचं जीवाचं बरं वाटलं झालं तुम्हाला जेव्हा जावं लागेल लक्षात घ्या प्रशासन करा गेले प्राचार्य शाळा कुठे गेली गोरवा प्राचार्य नाही सांगता अशा कोणत्या भाषेतो आम्ही वरणाच्या पक्षा आम्ही फक्त ओरडतोयच ना 别来了！

हो म्हणजे असं करून सांगत असतो